हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूयात मस्त अशी गावरान पद्धतीने एकदम मस्त अशी झणझणीत मटकीची भाजी, ग्रेव्हीची भाजी बनवणार आहोत. तर शेतामध्ये मी टोमॅटो घेण्यासाठी आलेले आहेत. तर बघू शकता आईने मस्त टोमॅटोचे झाडं लावलेली आहेत आणि भरपूर असे टोमॅटो आलेले आहेत. तर कच्चे आहेत, काही पिकलेले सुद्धा आहेत, काही गाबोळे सुद्धा झालेले आहेत. तर मस्त असं झणझणीत आपण बनवणार आहोत मटकीची भाजी. मटकीची भाजी म्हणण्यापेक्षा मिसळ टाईपच आहे ती. तर इथे मी दोन टोमॅटो आणि घ शेतातलेच कांदे आणलेले आहे. आता हे मी विळीवरती ना चिरून घेणार आहे. तर अशा प्रकारची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. मी अशा प्रकारची भाजी एकदा टाकलेली होती माझ्या पद्धतीने, तर ही इथे मी आता आईच्या पद्धतीने बनवणार आहे चुलीवरती, ते पण एकदम मस्त अशी झणझणीत होते. मिसळ खाणंसुद्धा तुम्ही विसराल, इतकी छान अशी मटकीची भाजी तयार होते ही. नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर आता कांदा चिरून घ्यायचा, कांदा आणि दोन टोमॅटो. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. तर आता कांदा चिरून घ्यायचा. कांदा झाला की मग आपण टोमॅटोसुद्धा चिरून घेणार आहोत. आणि मस्त शेतातले कांदे टोमॅटो दोन्ही फ्रेश आहेत. इथं कांदे चिरून झाले, टोमॅटो बघू शकता एकदम मस्त असा फ्रेश असा टोमॅटो आहे. आणि विळीसुद्धा इतकी धारदार आहे का चिरायलासुद्धा भारी वाटतं एकदम, चाकूपेक्षा सुद्धा एकदम धारदार अशी विळी आहे ही. तर गावाकडचं एकंदरीत गावाकडचं वातावरणसुद्धा खूप फ्रेश असतं, मस्त हवा आहे सगळीकडे. सकाळी सकाळी तर एकदम भारी वाटतं, दुपारी तरी थोडंसं ऊन असतं, पण तरी पण वारं असल्यामुळे झाडं झुडपामुळे एकदम थंड वाटतं गावाकडे. तर आता इथे मी टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेले आहे. त्यानंतर चूल पेटवायला घातलेली आहे, पोचारा देऊन चूल पेटवली आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचं, थोडंसं एक चमचाभर तेल टाकून थोडंसं परतायचं, जास्त परतायची गरज नाही याला. या नंतर वाटल्यानंतर याला मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी मटकी होती ती सुद्धा इथं चुलीवरती शिजायला टाकलेली आहे, थोडंसं पाणी घालून. त्यानंतर वाटण करून घ्यायचं. तर मटकी शिजवताना झाकण ठेवलं ठेवायचं आहे. तर इथं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे कांदा आणि टोमॅटो, यामध्ये लसूणसुद्धा घातलेला होता. तर बघू शकता मटकी आपली मस्त अशी शिजलेली आहे. त्यानंतर मटकी आता ओतून घ्यायची आहे एका प पातेल्यामध्ये. इथे मी एका भाजीपात्रामध्ये ओतून घेतलेली आहे, म्हणजे आईने ओतलेली आहे. तर मोड आलेली मटकी आहे, मस्त अशी झणझणीत भाजी तयार होते. एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा. त्यानंतर इथे घेतलेले आहे शेतातलाच कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे. चुलीवर पुन्हा कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मोहरी टाकून घ्यायची, जिरे टाकायचे नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी मोहरीच टाकणार आहे. आणि मोहरी टाकल्यानंतर मोहरी तडतडली की यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घ्यायची.
एकदम मस्त अशी झणझणीत भाजी तयार होते ही. चपातीसोबत खाऊ शकता, पावासोबत सुद्धा छान लागते आणि भाकरीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. इतकी टेस्टी अशी भन्नाट चवीची भाजी आहे. गावरान तडका आहे या भाजीमध्ये, सगळं शेतातलंच आहे आपलं. त्यानंतर मसाले घेतलेले आहे, दोन तीन प्रकारचे मसाले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे मसाले तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते. त्यानंतर कढीपत्ता मस्त तळला आहे, त्यामध्ये मसालेसुद्धा परतले आहेत आणि जे वाटण करून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा वाटण आपलं मस्त परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत परतायचं. त्यानंतर यामध्ये त्यानंतर जी मटकी शिजवून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची. तर बघू शकता वाटणसुद्धा छान असं परतलेलं आहे आणि चुलीवर चुलीवरच्या जेवणाची चव ही काय वेगळीच असते, एकदम भारी असते. तर बघू शकता आपलं हे वाटण जे आहे ते सुद्धा परतून झालेलं असते आहे खमंग असं. त्यानंतर शिजवून घेतलेली मटकीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. जे शिजवलेलं मटकीमध्ये पाणी होतं ते सुद्धा टाकायचं, त्यामुळेच आपली मटकीची चव जी आहे ती मस्त होते. हे वाटण जे आहे ते कच्चं राहता कामा नये, कारण कांदा आणि टोमॅटो आपण थोडंसं परतलेलं आहे, जास्त परतून घेतलेलं नाही, त्यामुळे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मटकी टाकून घेतली, मस्त मिक्स करून घेतलं. त्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि मस्त उकळी आणून घेतलेली आहे. चुलीमध्ये वांगे टाकलेले आहे भाजण्यासाठी, भरीत बनवायचं आहे त्यासाठी. तर बघू शकता मस्त अशी झणझणीत आपली मटकी आता थोडा वेळ तयार होणार आहे. थोडी उकळी येऊ द्यायची, पाणी टाकून घ्यायचं अजून. मस्त अशी तरी येते या मटकीला. तर इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या यामध्ये फरसाण टाकून घ्यायचं किंवा तुम्ही शेवसुद्धा टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलं तर मस्त अशी झणझणीत मटकी तयार झालेली आहे. तर आता उकळी येऊ दिली, थोडा वेळ शिजून दिलेली आहे मटकी. तर बघू शकता फायनली अशा प्रकारे दिसत आहे. मस्त इथं भेंडी आहे, त्यानंतर वांग्याचं भरीत, मटकीची भाजी, यामध्ये शेव टाकून घेतले, फरसाण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर जेवायला घेतलेलं आहे आता. तर जेवायला आहे मटकीची भाजी, वांग्याचं भरीत, चपाती आहे, बाजरीची भाकरीसुद्धा आहे, कांदा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.